नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला शेततळं या योजनेअंतर्गत साहित्य काय केलं आपण ते मागच्या व्हिडिओत बघलं होतं आणि आज आपण ते जे माझ्या शेतावर इन्स्टॉल केलं आहे काल, तर ते मी तुम्हाला दाखवतो का कशा पद्धतीने इन्स्टॉल केलं आहे. आणि आपण ते 5 HPचं solar pump fitting केलं आहे, तर टेस्ट बी घेणार आहोत आपण, पाणी किती मारतं ते बघणार आहोत ती मोटर. तर बघा हे मित्रांनो, हा इथं खड्डा घेतला आहे, ती विहीर आहे आपली विहीर, आणि विहिरीच्या थोडंसं बाजूला इथं खड्डा घेतला आहे. इन्स्टॉलेशनला त्यांचेच माणसं आले होते. हा खड्डा 5 फूट घेतला आहे त्यांनी, व्यवस्थित खडी आणि वाळू सिमेंटचं कॉन्क्रीट करून 5 फूट त्याला व्यवस्थित खड्डा केला आहे आणि त्याला फाउंडेशन तयार केलं आहे. आणि ह्या प्लेटा इथे इन्स्टॉल केल्या आहे, ह्या 9 प्लेटा आहे टोटल 5 HPचं असल्यामुळे. आणि हे त्याचं स्टार्टर. तर काल जेव्हा हे आम्ही इन्स्टॉल करतो त्यावेळेस काम झाल्यावर आम्ही त्याला टेस्ट करून बघितलं होतं. काल थोडं ऊन कमी होतं, संध्याकाळच्या वेळेस थोडं पाणी कमी मारायचे, पण आज बऱ्यापैकी ऊन पडलं आहे, वेळ बी भरपूर. आता सकाळचे 8:30 वाजले बहुतेक. आता पाणी टेस्ट करून पाहू आपण, तेव्हा समजेलच किती पाणी मारतं आहे ते. हे त्याचं स्विच आहे ऑन ऑफचं. हे अशा पद्धतीने इथं वायरी, हे जे बटन आहे हे ऑन ऑफचं आहे, हे ब्लॅक दिसतं इकडे ते ऑन ऑफ. हे अर्थ वगैरे प्रॉपर व्यवस्थित केलं आहे त्यांनी. प्लेट आहेत. त्या 100 फुटाचा पाईप आला होता, त्याच्यामध्ये हा पाईप आहे मित्रांनो, हा 2 इंची पाईप आहे, हा विहिरीत टाकून घेतला आहे. या प्लेट्स ही सेफ्टीची विशेष ध्यान दिले. ही अर्थ 5 HPचं सोलर पंप आहे मित्रांनो. ही विहीर पाणी भरपूर आहे. आपण आता प्रत्यक्षात स्टार्ट करून पाहू का किती पाणी मोटर पाणी मारते. आता 8:30 वाजले सकाळचे, आपण आता मोटर स्टार्ट करून बघू चला. तर हे जे स्विच आहे हे आपण ऑन करू. तेव्हा ते विशेष दाखवते सिग्नल तुम्हाला, बहुतेक ते डिस्प्ले थोडं कमी असलं दिसणार नाही. तेव्हा डेट वगैरे सर्व दाखवत आहे, टाईम वगैरे डेट वगैरे त्याच्यात इंडिकेशन 5 HP start दाखवते. आणि ऑन केल्यावर कंप्लीट 5 मिनिटानं पाणी 5 मिनटं सॉरी 1 मिनिटानं पाणी चालू होते. मित्रांनो तिकडं पाणी चालू झालं आहे, आपण पाण्याकडे जाऊ.
बघा मित्रांनो, 5 HPचं सकाळचे 8:30 वाजले, ऊन हा बऱ्यापैकी पडलं आहे. जे माझ्या मित्रांनी जे इन्स्टॉलेशन केलं आहे त्यांचा अनुभव त्यांनी सांगितला होता का आता सकाळी तरी एवढं मारतंय, पण जेव्हा तुम्ही 12च्या आसपास चालू करता, 9च्या पुढे किंवा 10च्या पुढं, तर याच्यापेक्षा जास्त फोर्स राहतो पाण्याचा आणि 5 HPचं फुल पाणी देता असं त्यांचं म्हणणं होतं. बघा मित्रांनो कसं पाणी आहे. तुम्ही पण तुमच्या शेतात जर फिटिंग केली असेल तर नक्कीच सांगा पाणी कसं मारतंय तुमच्या शेतातलं, हे किती आहे. चला मित्रांनो, आपण आता मोटर बंद करून बघू. मित्रांनो, याचं जे कंट्रोल आहे तुम्ही आपल्या मोबाईलवर बी करू शकता. सध्या आम्ही ते इन्स्टॉल केले नाही ते ॲप वगैरे, ते करून देणार आहे. तर मग त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर बी टाईम सेट करून केव्हा बंद करायचं केव्हा चालू करायचं ते करू शकता. डिजिटल डिस्प्ले याचा सर्व ते इन्स्टॉल करतील तुम्हाला, पण सध्या तरी हे मॅन्युअली आता आपण बंद करून बघू. तेव्हा तिकडे पाणी चालू आहे. हे जे बटन आहे मी ऑफ करतो, ऑफ, पाणी बंद झालेलं आहे. आणि याच्यावर बी प्रॉपर दाखवता बंद झाल्याचा टाईम वगैरे, केव्हा 12:08:25, 8 वाजून 38 मिनटं बंद झाला आहे. सर्व 5 HPची मोटर आहे. स्विच ऑन मोटर जसं सांगते असं डिस्प्ले दिसतोय. झालं का काम झालं, बटन बंद केलं, ओके. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊन.